नमस्कार बंधू भगिनींनो, आजच्या भागामध्ये मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. माझ्या दोन्ही चॅनलचा, Sanatan Satya चॅनल असो किंवा हिरकणी चॅनल असो, दोन्ही चॅनलवरती माझा प्रयत्न असतो की माझ्या लाडक्या दर्शकांना काही महत्त्वाची खरी माहिती घरबसल्या मिळावी आणि त्यांच्या जीवनातील प्रश्न सुटावेत. आज धुपाविषयी, धुपाचा जो आपण धूर करतो या धुपाच्या विषयी मी पाठीमागं पण एक 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत आणि यामध्ये एक सर्वात प्रभावशाली धूप जो देशी गाईच्या गौरीचा शेणीचा कसा करायचा याविषयी मी सांगितलं आणि त्याचा अनेक दर्शकांनी लाभ घेतला. आज मी तुम्हाला जो धूप सांगणार आहे हा धूप वातावरणामध्ये असणाऱ्या नकारात्मक शक्ती, तामसी शक्ती यांना पळवून लावतो. खरं पाहिलं तर धूप करण्याचं महत्त्व काय हे मी पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आजही सांगतोय की ज्या चांगल्या शक्ती किंवा वाईट शक्ती आपल्या आजूबाजूला अस्तित्वात असतात त्या अदृश्य असतात आणि अदृश्य असतात म्हणजेच त्या या वायुमंडलामध्ये, हवेमध्ये असतात. आता ज्यावेळेला धुपाचा धूर आपण करतो तो धूर या वायुमंडलात जातो, हवेशी एकरूप होतो आणि त्यामध्ये चांगल्या शक्ती असतील त्यांना स्वतःकडे आकर्षित करतो, वाईट शक्ती असतील त्यांना पळवून लावतो. म्हणजे धुपाचे अनेक प्रकार आहेत, वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे धूप वापरले जातात. परंतु दुर्दैव हे की आजच्या कलियुगामध्ये सर्व काही मिलावटी झालं आहे, सर्व काही नकली झालं आहे. आजसुद्धा बाजारात 99% धूप हे सर्व धूप केमिकलचे आहेत. हे धूप तुम्ही घरात करता केवळ आणि केवळ तुमच्या समाधानासाठी त्याचा वापर होतो, अन्यथा चांगल्या किंवा दुष्टशक्तीवरती त्याचा काही एक परिणाम होत नाही. म्हणून धूप हे प्राकृतिक असावे आणि मी नेहमी तुम्हाला प्राकृतिक धुपाची माहिती देत असतो. आज जो धूप देणार आहे मी, हा धूप दुष्ट शक्तीनं पळवून लावण्याचं काम करणार आहे. हा धूप कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम हा धूप बनवण्यासाठी कडुलिंबाची ओली पानं, वाळकी घेतली तर चालेल पण ओलीच मिळणार तुम्हाला प्रत्येक वेळेला. कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने. आता ही जी पानं आहेत ती ओलीच घ्या, सुकी जर तुम्ही करून घरात ठेवू शकला तर ठीकच आहे, अन्यथा ओली घेतली तर चालेल, त्याचा धूर होतोच. कडुलिंबाची पानं, तुळशीची पानं, तमालपत्र ज्याला तेजपत्र म्हणतो आपण, मसाल्यामध्ये जे वाळलेलं पान वापरतो ते, लवंग, त्यानंतर ओवा, ओवा ना बारीक असतो, तिखट तिखट लागतो खाल्ल्यानंतर, पोट फुगल्यानंतर वगैरे आपण खातो ओवा, तो ओवा आणि भीमसेनी कापूर, या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि विस्तव तयार करायचा आहे. विस्तव तुम्ही कशाचाही तयार करा, कोळशापासून करा किंवा देशी गाईच्या शेणीपासून करा, अगदी म्हैशीची शेणी असेल तरी चालेल, देशी गाईची असेल तर उत्तमच, परंतु इथं विस्तव महत्त्वाचा आहे. हा विस्तव थोडा करू नका, थोडा विस्तव केला तर ती ओली पानं टाकली तर तो विस्तवच विझून जाईल. म्हणजे विस्तव थोडासा भरपूर करा, चांगला विस्तव करा आणि त्यावरती ही सर्व मिश्रण टाकायचं आहे. आता भीमसेनी कापूर जो आहे तो पेटवायचा नाही, तो सुद्धा असाच टाकून द्यायचा आहे, म्हणजे विस्तवावरती त्याची वाफ तयार होईल. हे टाकल्यानंतर मग तुम्ही तुमचं घर, ऑफिस किंवा जिथं तुम्हाला धूप करायचे आहे तिथं ते सर्व घरभर फिरवा. आता धूप करताना आपण एक चूक करतो, <clears throat> उदबत्तीचा धूर होतो ना, तेवढासा छोटासा धूर आपण घरामध्ये करतो. आता हा छोटासा धूर असतो तो वायुमंडल व्यापू शकत नाही. धूर तर तुम्हाला करावाच लागेल, घरामध्ये दिसेल असा, वातावरण पसरेल असा धूर तर तुम्हाला करावा लागेल, थोडा करून नाही चालणार. त्यामुळं हा धूप करायचा, घरात फिरवायचा. आता धूप करण्याचे दोनच वेळा महत्त्वाचे असतात, सकाळ आणि संध्याकाळ. दुपारी केला तरी हरकत नाही, पण या दोन वेळेला धूप करायचा आहे. जास्ती करून दुष्टशक्तीने घालवण्याचा जो धूप करणार आहे तुम्ही, <clears throat> हा तिन्ही सांच्या वेळेला करा, अमावस्या पौर्णिमेला करा. रोज नाही करायला मिळाला तर कमीत कमी अमावस्या दिवशी तरी करा, रोज केला तर उत्तमच आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही हा धूप घरामध्ये करू शकता. मी पुन्हा एकदा सांगतोय, कडुनिंबाची आणि तुळशीची जी पानं आहेत ती ओली देखील चालतील आणि हा सावलीमध्ये सुकवलेली चालतील. उन्हात सुकवली तर त्यातलं सत्व निघून जातं. आणि याचा धूर तुम्ही घरात करू शकता. यातून खूप चांगले बेनिफिट मिळतात. दुष्टशक्तीला तिथून पळून जावंच लागतं आणि तुम्हाला शांतता, आनंद वाटायला चालू होतं. माझा नेहमी उद्देश असतो असं काहीतरी झाकून ठेवायचं आणि या या बघा दाखवतो दाखवतो, मी असं नाही करत. मी डायरेक्ट उघड करून दाखवतो, भा आणि घरी बिंदास्त करा. त्या पद्धतीनं हा धूप तुम्ही तुमच्या घरी करू शकता. यातून दुष्टशक्ती नक्कीच दूर होतात आणि घरामध्ये शांतता लाभते. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती. काळूआईच्या नावानं चांग भलं.